नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale आणि आज आपण अतिमहत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहेत, कारण की माझ्या ज्या पेरूमध्ये जसं काम चालतं त्या पद्धतीने आपण त्याचा व्हिडिओ बनवत असतो. आज बघू शकता तुम्ही, ही आपली पूर्ण बाग एक साधारण हार्वेस्टिंग होऊन साधारण 1 ते 1.5 महिना झाला आहे आणि आपण आज आपल्या बागेला पूर्ण विश्रांती देऊन आज आपल्या बागेला पूर्ण आपण शेणखत घालण्याचं काम चालू आहे. साधारण एका झाडाला आपण 2 घमेले शेणखत घालत असतो. झाडाच्या अलीकडल्या साईडला 1 घमेलं शेणखत आणि झाडाच्या पलीकडल्या साईडला 1 घमेलं शेणखत आपण असं झाडाला दरवर्षी एका झाडाला 2 घमेले शेणखत घालत असतो आणि प्रति झाड साधारण 1 किलो बेसोडोस घालत असतो आणि त्याच्यामध्ये आपण मळी टाकत असतो. आपण पूर्ण आता दुसऱ्या भाराची आपली पूर्ण आता तयारी चालू झाली आहे. तुम्ही बघू शकता की आपण पूर्ण बागेमध्ये बाग पूर्ण हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण बागेमध्ये पूर्ण अशा पद्धतीने सगळं काखरून घेतलं आहे. काखरून त्याला फण मारून पूर्ण बाग सगळी मोकळी केली आहे, कारण की बागेमध्ये निमॅटोडसाठी हे करणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता आज आपल्या बागेला पूर्ण काखरून घेऊन बागेमधली जी जुनी निमॅटोडची मुळी आहे हे पूर्ण आपण त्याला पूर्ण ह्या काखरीमध्ये पूर्ण तोडून टाकले आहे आणि त्यानंतर आपला आज बागेला पूर्ण शेणखत घालण्याचं काम चाललं आहे. आपण दरवर्षी पूर्ण बागेमध्ये असे ह्या पद्धतीने हे बाग सगळं बागेला पूर्ण मशागत करतो आणि मशागत केल्यानंतर त्या बागेला आपण असं शेणखत घालण्याचं काम करतो, कारण की बागेला कमीत कमी पहिला भार संपल्यानंतर बागेला कमीत कमी एक महिनाभर 1.5 महिना पूर्ण त्या बागेला विश्रांती देणे गरजेचे असते आणि त्या विश्रांतीच्या कालावधीमध्ये झाड बागेला पूर्ण शेणखत पूर्ण घालणं गरजेचं असतं आणि शेणखत घातल्यानंतर आपण त्याला पूर्ण बेसोडोस घालून त्याला पूर्ण बेड करून आपण हे करत असतो. तुम्ही बघू शकता हे निमॅटोडयुक्त जी मुळी आहे हे आपण पूर्ण काखऱ्या मारल्यानंतर ही मुळी सगळी तुटली आहे, कारण की जो शेतकरी पूर्ण प्रॉपरली काम करेल बागेमध्ये, तुम्ही बघू शकता आता आपण पूर्ण झाडाच्या खोडापर्यंत पूर्ण काखऱ्या घालून पूर्ण आपण हे जे डॅमेज मुळी आहे, आता तुम्ही बघू शकता ही जी मुळी आहे हे पूर्ण डॅमेज झाले आहे, कारण त्याला निमॅटोड आला आहे. ह्या हिशोबाने आपण दरवर्षी ह्या पूर्ण बागेला पूर्ण रोटोवेटर मारून काखरी मारून त्याची मुळी पूर्ण तोडून त्या झाडाला आपण परत शेणखत घालून त्याला परत आपण असं त्याला बेड बनवून पूर्ण आपण बागेचं परत नियोजन करत आहोत. ह्या बागेने मला साधारण माझी ही आपली महाराष्ट्रामधली पहिली बाग आहे. साधारण 8 वर्ष कंप्लीट होऊन यंदा 9 वर्षाकडे ही बाग चालली आहे.
तरीसुद्धा बागेची कॅनोपी बघा, झाड पूर्ण झाडाने कमीत कमी ही 2.5-3 एकरामध्ये 100 टन प्लस आपल्याला माल दिला आहे आणि चांगल्या रेटमध्ये सुद्धा आपल्याला ह्याची विक्री झाली आहे आणि आपल्याला चांगले पैसे झाले आहेत. त्यानुसार आपण पूर्ण बागेला ह्या पद्धतीने दोन्ही साईडला चर मारून पूर्ण आपण त्याला खत घालण्याचं आपलं काम चालू आहे. कारण की तुम्ही त्याच्याकून नुसतं त्याच्याकून उत्पन्न न घेता परत रेस्ट पिरियडमध्ये त्याला कंपल्सरी काम करणं गरजेचं आहे. त्याला कंपल्सरी झाडाच्या मुळ्या तुटणं गरजेचं आहे. त्याला प्रॉपर नियोजन, शेणखत, बेसोडोस ह्या पूर्ण प्रॉपर गोष्ट करून त्याला पूर्ण बेड करून नंतरच तुम्ही त्याला भार धरणं गरजेचं आहे. आजकाल काय होतं, मार्केटमध्ये सांगणारे गुरु भरपूर झाले आहेत आणि ते बेसिक नॉलेज सांगत नाही आहे. ते कुठले तरी कंपनीचे मार्केटिंग करतात आणि त्या शेतकऱ्याला प्रॉपर नियोजन पाहिजे. कारण काय होतं, कारण की बाग जर दरवर्षी तुम्ही काखरली, मी दरवर्षी पूर्ण ह्या पद्धतीने बागेची सगळी अशी मुळी तोडून घेत असतो. कारण जे बाधित मुळी झाले, पेरू व्हरायटीला सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम असेल तो निमेटोडचा प्रॉब्लेम असेल आणि काय थोड्या प्रमाणात औषधाने कवर होतो आणि थोड्या प्रमाणात आपण हे पूर्ण काखरी मारून पूर्ण ह्याच्या मुळ्या तोडत असतो. कारण की बागेला दरवर्षी काखरल्यानंतर मुळी तुटते, त्यानंतर आपण शेणखत बेसल डोस घातल्यानंतर त्याला नवीन मुळी येते आणि ते नवीन अन्नद्रव्य तयार करतं आणि झाडाला आपल्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी प्रॉपरली भेटतात. तुम्ही बघू शकता आज बाग पूर्ण रेस्टवर आहे. रेस्टवर बाग असताना सुद्धा बाग टवटवीमध्ये आहे, कारण की त्याला जे काय आपण अन्नद्रव्य देतो, जे काय त्याची काळजी घेतो आणि प्रॉपरली आपण त्याची काळजी घेऊन त्याचं खत व्यवस्थापन प्रॉपरली सगळ्या गोष्टी करतो. आणि आपला यंदा साधारण 100 टन प्लस माल निघाला आहे आपल्या साधारण 2.5-3 एकरामध्ये. पुढल्या वर्षीसुद्धा आपल्याला तेवढाच माल काढायचा आहे, त्या पद्धतीने आमची आत्ताच तयारी चालू झाली आहे. साधारण आपला पूर्ण आता बाग हा रेस्टवर आहे आणि रेस्ट पिरियडमध्ये आपण त्या बागेचं पूर्ण नियोजन करत असतो. त्याच्यामध्ये शेणखत घालणं, काखरणं, त्याला पूर्ण व्यवस्थापन करणं, त्याच्यामधली घाणगुण काढणं, त्याच्यामध्ये प्रॉपर म्हणजे बागेमधलं चगाळ काढणं, पूर्ण असं सगळं बाग आपल्याला पूर्ण स्वच्छ ठेवायला लागते. कारण की बाग जर स्वच्छ नसेल आणि गवताचं प्रमाण जास्त असेल तर त्याला फ्युचरमध्ये मिलीबग जास्त येतो आणि मिलीबग जर जास्त आलं तर आपल्या त्या फळाची क्वालिटी चांगली येत नाही. त्यामुळं रेस्ट पिरियडमध्ये शेतकरी म्हणून तुम्ही जेवढे काम करताल तेवढं त्या बागेला आपलं त्याचं उत्पन्न वाढतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला चांगले पैसे भेटतात. बागेचं प्रॉपर नियोजन करा, चांगले उत्पन्न घ्या आणि आपल्या पेरू फळबागामधून जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी पैसे कमवा. आणि ज्या कुणालाही शेतकऱ्यांना अधिक माहिती पाहिजे असेल तर माझ्या तुम्ही फॉर्मला चक्कर मारू शकता आणि तुम्हाला पूर्ण काय नियोजन पाहिजे असेल तर समक्ष तुम्ही भेटून त्याचं मार्गदर्शन आम्ही शेतकऱ्याला सांगत असतो.
कारण की आम्ही हे पेरू क्षेत्रामध्ये आमचं खूप मोठं काम आहे. आता नाही का आता आपला माल तुटून गेला आणि आपण आता शांत बसायचं, ती पद्धत आमची राहत नाही आहे. माल तुटून गेल्यानंतर त्याला आम्ही परत खाऊ घालायचं काम करतो, चांगलं व्यवस्थापन करतो आणि नंतर त्याच्याकडून चांगलं उत्पन्न घेतो आणि आम्हाला चांगले पैसे होतात. कारण की चांगलं जर आपण खत व्यवस्थापन केलं तर चांगलं प्रॉफिट होतं आणि चांगलं व्यवस्थापनमधून चांगले पैसे भेटतात. तुम्ही बघू शकता ही साधारण 9व्या वर्षाची बाग चालू झाली आहे आणि बागेची कॅनॉपी बघा, कुठंही तुम्हाला एकही पिवळं झाड दिसणार नाही आहे. आम्ही त्या पद्धतीने आमचं एकदम एकदम प्रॉपरली नियोजन असतो आणि ज्या पद्धतीने आम्ही नियोजन करतो, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही शेतकऱ्याबरोबर शेअर करत असतो, कारण की आपण करता करता दुसऱ्याला बी सांगितलं पाहिजे आणि दुसऱ्याचाही चांगले उत्पन्न हेतूने आपण सगळ्या मार्गदर्शन करत असतो. आज माझ्या बागेमध्ये काम चालू होतं, चला चला शेतकरी बंधूंना थोडंसं बेसिकमध्ये नॉलेज असावा, त्याबद्दल मी आज शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ बनवून टाकत आहे. ज्या शेतकऱ्यांना कोणाला माहिती पाहिजे असेल त्यांनी संपर्क करा आणि जय हिंद, जय किसान.